प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला पुन्हा एक वार धन्यवाद असो. पुन्हा एकदा सर्वांना सलाम. पुन्हा आज आपण एका सुंदरशा शास्त्रवचनानं देवाच्या इच्छा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि म्हणून माझी खात्री आहे की आपण सर्वजण माझ्याबरोबर आहात. मत्तयचं पुस्तक चोवीसावा अध्याय चव्वेचाळीसावं वचन. या वचनामध्ये परमेश्वराचा बोध आपणाला अशा प्रकारे मार्गदर्शन करतो की म्हणून तुम्ही सिद्ध असा, तुम्ही म्हणजे आपण सर्वजण, तुम्ही सिद्ध असा, कारण तुम्हास कल्पना नाही अशा घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. येशू ख्रिस्त येईल. दुसऱ्यांदा येशू ख्रिस्ताचं येणं या जगात होणार आहे हे असं बायबल आपल्याला स्पष्टपणे सांगतं, निसंकोचपणे सांगतं. आणि म्हणून आमचा हा विश्वास पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्त येत आहे आणि म्हणून आम्ही त्याच्या येण्यासाठी, त्याच्या दुसऱ्या आगमनासाठी आम्ही सिद्ध असलं पाहिजे. आणि ही सिद्धता राखण्यासाठी आम्हाला सावध, तयार आणि अगदी त्याची वाट पाहत उपस्थित राहणं खूप आणि खूप गरजेचं झालेलं आहे. या अगोदर आम्ही असं पाहिलेलं आहे की योनाच्या काळामध्ये निनवेच्या लोकांना योना संदेश घेऊन जाणार होता आणि तो गेला आणि देवाचा संदेश त्या ठिकाणी त्यानं सांगितलं आणि निनवेच्या लोकांच्यावर जो शाप येणार होता तो शाप त्या ठिकाणी थांबला, कारण निनवेच्या लोकांनी देवाचा संदेश ऐकून पश्चाताप केला, देवासमोर पश्चाताप केला. परमेश्वर स्वतः त्यांना पश्चाताप करण्यासाठी मोठी संधी उपलब्ध करून देत होता आणि त्याचा फायदा त्यांनी घेतला. आणि निनवेच्या असंख्य लोकांनी, राजा आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी, सर्वांनी गोणताट नेसलं म्हणलेलं आहे आणि त्यांनी पश्चाताप केला, उपवास केला, रडून देवाजवळ प्रार्थना केली, पश्चाताप केला. आणि त्यानंतर परमेश्वर जो दया संपन्न, मंद क्रोध आणि सदैव पश्चातापाची कदर करणारा असा जो परमेश्वर यहोवा, तो त्या ठिकाणी त्यांना क्षमा करताना आपल्याला दिसला. आणि त्यांच्यावरती जो देवाचा न्याय, जो कठीण प्रसंग ओढवणार होता, जो नाश ओढवणार होता, त्या नाशापासून निनवेचे लोक वेगळे झाले. त्यांच्यावरती तो काही काळासाठी का होईना तो नाश थांबलेला आहे. आणि आम्ही पाहतो की त्या ठिकाणी निनवेचे लोक जे आहेत ते वाचलेले आहेत. आणि मग परमेश्वर त्यांच्या संगती उभा होता, कारण त्यांनी परमेश्वराजवळ पश्चाताप केलेला होता. दैवी आमंत्रणाला त्यांनी प्रतिसाद दिलेला होता. दैवी आमंत्रण होतं की तुम्ही पश्चाताप करा, अन्यथा तुमच्यावरती न्याय येईल. आणि त्या प्रतिसाद, त्या दैवी आमंत्रणाला त्यांनी प्रतिसाद दिलेला होता. आणि मग देवाच्या नियमांचे पालन करू अशी असा निश्चय त्यांनी केलेला होता. आणि मग त्या अनुषंगाने, त्यानुसार परमेश्वर त्यांच्यासाठी उभा राहिलेला होता.
उजाडपणा आणि संकटाच्या काळापर्यंत प्रियजनांनो त्यांनी वाट पाहिली नाही. संकटाचा काळ येईल, देवाचं शासन आमच्यावर येईल याची वाट न पाहता त्यांनी ताबडतोब देवाच्या वचनाला प्रतिसाद दिला आणि देवाच्या नियमांचे पालन करून ते पवित्र आणि पवित्र असे झालेले आहेत. प्रियजनांनो, आता जे मी जे पवित्र वचन या ठिकाणी वाचलेलं आहे त्या पवित्र वचनानुसार आपल्याला माहीत आहे की तुम्ही तयार राहा, कारण तुम्हाला वाटणार नाही, तुम्हाला माहीत ना अशा घटकेस मनुष्याचा पुत्र म्हणजे येशू ख्रिस्ताचं दुसरं येणं या पृथ्वीतलावरती होईल असं देवाचं वचन सांगतं. आज पृथ्वीवरील रहिवाशांच्यासाठी देवाचा संदेश हाच आहे की परमेश्वराचा पुत्र येशू ख्रिस्त जसा स्वर्गामध्ये घेतला गेला तसा तो परत एकदा या ठिकाणी येत आहे आणि त्याच्या येण्याची चिन्ह जी त्यानं सांगून ठेवली होती ती संपूर्ण चिन्ह पूर्ण होताना आजच्या घडीला आपल्याला दिसत आहेत. जगामध्ये आम्ही पाहतो की समाजात आणि विशेषतः इतर राष्ट्रांच्या मध्ये जगामध्ये सध्या सुरू असलेली जी परिस्थिती आहे आणि अनेक दिवसापासून जी परिस्थिती सुरू आहे ती ठामपणे गर्जनेच्या आवाजात घोषणा करते की प्रभू येशू ख्रिस्त लवकर येत आहे, देवाच्या न्यायाची वेळ जवळ आली आहे आणि पृथ्वीवरील सर्व गोष्टींचा अंत जो आहे तो जवळ आलेला आहे. ही घोषणा अनेक घटना या ठिकाणी जोरजोरात करताना दिसत आहेत. आपण सर्वजण किंबहुना अखंड पृथ्वीसह संकटाच्या उंबरट्यावर आपण सर्वजण उभे आहोत. संपूर्ण पृथ्वी आज संकटाच्या उंबरट्यावरती उभा आहे. शेवटी आम्ही पाहणार आहोत की या पृथ्वीवर एकामागून एक असे देवाचे न्यायदंड येत राहतील, कारण बायबल आम्हाला त्याद्वारे स्पष्ट सांगतं. आग, आग, पूर आणि भूकंप, युद्ध आणि रक्तपात या पृथ्वीवरती या सर्व देवाचे जे न्यायदंड आहे तो या ठिकाणी येताना दिस दिसत आहे आजच्या जगाला. आणि म्हणून यावेळी आपल्याला या मोठ्या आणि निर्णायक घटनांनी आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण हे असं घडणारच आहे. देवानं भविष्यवाणी करून बायबलमध्ये ठेवलेली आहे, त्याच्यामुळे या सर्व घटना घडणारच आहे, याचं आश्चर्य विश्वासकांना वाटण्याचं कारण नाही. कारण या संपूर्ण संकटाच्या काळात देवाच्या दयेचा देवदूत पश्चातापी लोकांना, देवाकडे वळलेल्या लोकांना, देवाजवळ समर्पित झालेल्या लोकांना आश्रय देण्यासाठी जास्त काळ वाट पाहणार नाही आणि तो त्याचे संरक्षण, त्या सर्वांचे संरक्षण करण्यासाठी नक्की मध्यस्थी म्हणून उभं राहील. लवकरच देवाच्या क्रोधाचे वादळ या पृथ्वीतलावरती येण्याची चिन्ह आपल्याला बायबलमधून स्पष्ट दिसत आहेत. प्रियजनांनो, यशयाचं पुस्तक सव्वीसावा अध्याय आणि एकविसाव्या वचनामध्ये परमेश्वराचं वचन म्हणतं, कारण पहा परमेश्वर पृथ्वीवरील रहिवाशांना त्यांच्या पापास्तव शासन करण्यास आपल्या स्थानाहून निघाला आहे. शोषलेले रक्त पृथ्वी उघड करील, उधिलेल्यास यापुढे ती झाकून ठेवावयाची नाही. यशयाचं पुस्तक सव्वीस अध्याय एकविसावं वचन. होय, देवाच्या क्रोधाचे वादळ जे आहे ते लवकरच येताना दिसत आहे. आणि जे योनाच्या उपदेशानुसार आम्ही पाहिलं की निनवेच्या रहिवाशाप्रमाणे ज्यांनी ज्यांनी निनवेच्या शहरातल्या लोकांनी योनाच्या संदेशावरती विश्वास ठेवला आणि पश्चाताप केला आणि त्या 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 उपदेशाचा प्रतिसाद म्हणून देवाला प्रतिसाद दिला आणि देवाच्या आज्ञा पाळल्या, म्हणून ते त्या ठिकाणी वाचले असं बायबलमध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. आणि म्हणून प्रियजनांनो, आजच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा जगातल्या सर्व लोकांना परमेश्वर संधी देत आहे. परमेश्वरानं अशा अनेक प्रकारच्या संधी परमेश्वर त्या लोकांना, कारण ते त्याचे स्वतःचे लोक आहेत, त्यांना देत आहे. निनवेमधले संपूर्ण लोकच वाईट असे नव्हते, निनवेतले सगळेच लोक वाईट नव्हते. त्यांनी पश्चाताप केलेला होता, ते देवाचे कार्य करत होते. त्या शहरातले बरेच लोक चांगल्या गोष्टीच्या मागे लागले होते आणि जर त्यांना जिवंत देवाबद्दल शिकण्याची संधी मिळाली तर ते त्यांची त्यांची वाईट कृत्य सोडून देतील अशी स्थिती निर्माण झालेली होती. त्यांना जर त्यांना फक्त संधी पाहिजे होती, देवानं आम्हाला काहीतरी शिकवावं, देवाच्या वचनातून आम्ही काहीतरी शिकावं. आणि त्यांच्या पश्चातापानंतर ते बरेच दिवस देवाच्या वचनातून शिकत गेलेले आहेत असं आपल्याला माहिती मिळते. प्रियजनांनो, आज देवाचं वचन, देवाचं पवित्र वचन आपल्याला सांगत आहे की तुम्ही सावध राहा, कारण प्रभू ख्रिस्त येत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं लवकर होत आहे. प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीतलावरती लवकरच येणार आहे. यासाठी की जे विश्वासक आहेत त्यांना या जगातल्या सर्व संकटापासून वाचवावं. जे देवाला सामोरे गेलेले आहेत, देवासंगती चालत आहेत, देवाच्या वचनाला मान सन्मान देत आहेत, देवाच्या आज्ञा पाळत आहेत, त्यांच्यासाठी प्रभू परमेश्वर लवकरच एक चांगली बातमी घेऊन येत आहे. परंतु आम्ही सर्वच ठिकाणी असं पाहतो की जगाचा अंत लवकर जवळ आलेला आहे. आणि होय प्रियजनांनो, हे खरं आहे, जगाचा वाईट अंत लवकरच होण्याच्या स्थिती आपल्याला या सर्व परिस्थिती पाहता, आपल्या आजूबाजूची परिस्थिती पाहता आपल्याला जाणवतं. आणि म्हणून निनवेच्या शहरातील लोकांच्या प्रमाणे आम्ही देवाच्या वचनावर विश्वास ठेवून, जो काही देव आपल्याला सांगत आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून, जर आम्ही येशू ख्रिस्ताच्या छत्रछायेखाली आपल्याला लपवून घेतलं तर येणाऱ्या प्रत्येक संकटामधून आम्हाला वाचण्याची सुवर्ण संधी आहे. आणि ती संधी आपणा सर्वांना, आम्हा सर्व प्रियजनांना, सर्व विश्वासकांना मिळावी अशी माझी प्रभूचरणी नम्र आणि विनम्र अशी प्रार्थना आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. परमेश्वर तुम्हाला संपूर्ण आशीर्वादानं भरो. आमेन.